तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Em-Ali व्लॉग्सच्या या हसमुख एका व्लॉगमध्ये. सध्या आपण क्रॉस करतोय माणगावचं काल नदीवरचं बनलेलं हे उत्कृष्ट पूल. आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण कोणत्या प्रकारे आपलं गोप्रोचं सेटअप आपण केलं होतं. आणि यंदा तुम्ही बघताय की फुटेज जी आहे ते बेसिकली थोडंसं जरा ढगं वगैरे दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि कन्सोल जे आहे त्याचं जे प्लेसमेंट आहे, POV basically आपण म्हणू शकतो, अशी आहे की तुम्हाला बाईकचं कन्सोलही दिसत असेल, हँडल बार, आणि समोर तुम्हाला एक प्रॉपर होरायझन जे आहे तेही दिसत असेल. तर अशा प्रकारे आपण सध्या क्रॉस करतोय माणगावचं ट्रॅफिक. आज संडे असल्यामुळं गाड्या ज्या आहेत ते चारी दिशेने येतात. तुम्ही विचार करू शकता इथं काही पर्यटक जे आहेत ते समुद्र किनाऱ्यावरून येतात. हाच तो श्रीवर्धन माणगाव रोड. आणि सध्याची जी परिस्थिती आहे माणगावमध्ये, ट्रॅफिक जे आहे ते सगळ्यात मोठी जी आहे ते प्रॉब्लेम आहे. आणि प्रयत्न तर मी म्हणू शकतो की दाखवण्यासाठी सुरू आहेत, पण नक्की होत आहेत की नाही होत आहेत हे आपल्याला येणारा वेळच दाखवंगल, कारण की इथं खूप खूप त्रास आहे. आणि इथे मला असं वाटतं की ह्या दोघां गाड्यांमध्ये प्रॉब्लेम झालेली आहे. बायकर स्कूटीवरती जे लोकं होते ते रिक्षावाल्यांकडे काहीतरी तक्रार करत होते. आणि आपण इकडनं घेणार आहोत राईट टर्न आणि माणगावच्या सगळ्यात सुप्रसिद्ध रस्त्यावर आपण जाणार आहोत, कचेरी रोड. ह्या रस्त्याची अवस्था जी आहे ती थोडीशी खराब आहे मित्रांनो, वाईट वाटून घेऊ नका, कारण की आम्ही माणगावकर पण त्या गोष्टीचं वाईट वाटून घेत नाही. आणि हे आमचे संकेत भाऊ होते, नाही संकेत भाऊ नव्हते, सॉरी, बॉडीवरनं कळलं की ते संकेत नाही आहेत. आणि बरोबर आपण हळूहळू आता आपण इकडनं जाणार. येस, कचेरी रोड सगळ्यात पहिले छोटंसं एक स्पीड ब्रेकर, त्यानंतर हे असे खड्डे, आणि खड्ड्यानंतर खूप सारे खड्डे, आणि तिथं काहीतरी पडलेलं आहे असं मला वाटतंय त्या माणसाचं. नाही, काही पडलेलं नाही आहे, पण हे तुम्ही खड्डे अनुभवायचे आहेत आपल्याला. हे खड्डे, हे बघा, हे खड्डे तुम्हाला अनुभवण्यासाठी मी त्या खड्ड्यातनं गाडी टाकतोय. तसं मी त्यांना डॉजही करत असतो, पण इथे काही आमचे कोळी मावशी लोकं बसलेले आहेत, मच्छीची व्यवस्था. आणि हे I love Mangaon, नक्कीच I love Mangaon. आणि माणगावमध्ये जे जे माणगावचे जे खड्डे आहेत तेही I love those खड्डे ॲज वेल. अजिंक्य काप आमचे मित्र, त्यांनी आयर्न मॅन मलेशियामध्ये त्यांनी पार्टिसिपेशन केलं होतं. आणि हळूहळू आपण कचेरी रोडला अजून आतमध्ये येत आहोत. असंच जर या प्रकारे जर आपण पुढे पुढे चालत राहिलो तर आपल्याला भेटणार अशोकदादा साबळे विद्यालय on the right hand side. आणि काय करताय? मध्येच त्यांनी कोणीतरी गाडी थांबवलेली आहे. आणि हे आमचं कोंकण रेल्वेचं ब्रिज. अशाच प्रकारे हे आतले जे रस्ते आहेत, तर हा रस्ता आपल्याला कनेक्ट करतो पुणे हायवेला. आणि ह्या रस्त्याची जी अवस्था आहे ते तुम्ही बघून घ्या. सरळ जर तुम्ही गेला तर तुम्हाला माणगाव पोलीस स्टेशन भेटेल. हे डॉक्टर वैद्य नेत्र रुग्णालय, I hospital. आणि हा चिमुकला एक रायडर. पण हे रस्ते बघा, हे रस्ते कोण नीट करणार ह्याचा प्रश्न मला आहे. आणि माणगावची जनताचा हा प्रश्न असेल की हे रस्ते असे काय आहेत, तर मला असं वाटतं या रस्त्यांवरती आवाजाही जी आहे ती खूप जोरात होऊ नये म्हणून मला असं वाटतं की रस्त्यांवरती स्पीड ब्रेकर नव्हे तर खड्डे हा नवीन पर्याय आहे. अय्यो, सगळ्यात मोठं जे त्रास या गोष्टींचा होतो ते असं आहे की तुमची जी बाईक असेल त्या बाईकला तुम्हाला मेंटेनन्स खूप करावा लागतं. दुसरी गोष्ट, अचानकमध्ये तुम्हाला ब्रेक वगैरे मारावं लागलं, गाडी स्लिप झाली, स्किड झाली, तुम्हालाही दुखापत होऊ शकते. आणि येस, लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता SP gym आहे. राईट साईडला तुम्ही बघू शकता मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय आहे, तहसीलदारांचं ऑफिस आहे. आणि हे RH Patil sir होते जे आपल्याला तिथं दिसत होते. आणि खड्डे जे आहेत ते खूप खड्डे आहेत, म्हणून आपण हा समोरचा रस्ता न घेता आपण इकडनं राईट टर्न मारणार. राईट टर्न मारल्यानंतर आपण लेफ्ट टर्न मारणार आणि ह्या रस्त्याचा वापर आपण करणार. आता हा जो रस्ता आहे तो किती खूप सुंदर रस्ता आहे, पण त्या साईडनी जर तुम्ही आला तर तुम्हाला कळेल की त्या रस्त्यावरती किती खड्डे खडपड खडपड आहे. तर माणगावची परिस्थिती तुम्हाला मी दाखवली, कची रोड, फक्त कची रोडची तुम्हाला मी परिस्थिती दाखवली. आणि अशा प्रकारे आपण हळूहळू निजामपूर रोडकडे वळणार आहोत. मस्त आनंद घेत आहे तिथं डॉगेश, मस्त झोपलेत सावळीमध्ये. आणि हे आहे आपलं कॅनल. कॅनलची पण अवस्था खूप खराब आहे यार, खूप कसं घाण आहे, त्यामध्ये कचरा खूप आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण समोर आपल्या दिसतंय कमान, आणि ह्या कमानीच्या पलीकडे जो सुरू होतो तो आहे माणगाव पुणे हायवे. माणगाव दिघी पुणे कनेक्टिव्हिटी जी आहे, दिघी ते पुण्याची जी कनेक्टिव्हिटी आहे वाया माणगाव, अशा प्रकारे ती कनेक्टिव्हिटी आहे. आणि आपण हळूच या प्रकारे आपण इथे पुणे रोडला एंट्री केलेली आहे. आणि आता ह्या रस्त्याची कंडिशन तुम्ही बघू शकता की उत्कृष्ट असा हा रस्ता आहे. आधी खूप छोटं रोड होतं, परंतु जसं जसं लोक ट्रॅव्हल करायला लागले त्या प्रकारे रस्त्याचा जो रुंदीकरण आहे तेही झालं. And yes, I love Mangaon.